तर आम्हाला इथं आता काही खेकडे पण दिसलेले. तर मित्रांनो, आता आम्ही म्हणजे खेकड्यांना मिरची खाऊ घालावं लागणार आहे. ते गाडी भेटली चाचाची, चाचा सोबत आम्ही चाललोय. तर नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे रविवार, तर रविवार आपण चाललोय म्हणजे शेतात गाय घेऊन जाणार आहे. तर मग आजचा ब्लॉग बघूया आपण कसं होतो. आणि रात्री झालेला आहे फुल पाऊस, त्याच्यामुळे व्लॉगला एक नंबर येणार आहे मज्जा. तर म्हणजे व्लॉग मी छोटाच काढणार आहे, पण तुम्हाला आमच्या गावाकडले म्हणजे नवीन नवीन काहीतरी तुम्हाला दाखवतो मी. तुम्ही फक्त व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तर चला बघूया आपण पुढे गेलो काय होतं नेमकं. पाणी बघायला आलो होतो, पाणी बघा पुच्ची. तर आम्हाला इथं आता काही खेकडे पण दिसलेले, तर तुम्हाला मी खेकडा पकडून दाखवतो. चला.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
खेकडे पकडायला इतकं पाणी ना भावांनो, म्हणजे खेकडे आम्हाला काही दिसणार नाही, पण मग भेटले तर दाखवतोच तुम्हाला. पाणी बघा तुम्ही.
पडला तर गेला बरं का.
बहुत पानी है भाई. तो दूसरी तरफ पानी दिखा दिया हम तुम्हारे को. तर पाणी पा.
मिरच्या हो, मिरच्या.
हो, खेकडे पा, खेकडे पा. ओ मित्रांनो, खेकडे पा, खेकडे पा, खेकडे पा. ते तुम्ही ती म्हण ऐकली असेल ना, म्हणजे एक जण वरती जायला लागलं का आपल्या भारतीयांचं वैशिष्ट्य आहे का दुसरं खाली वडतं, पण हे असं काही नाही मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आता आम्ही म्हणजे खेकड्यांना मिरची खाऊ घालावं लागणार आहे. तर तुम्ही आता बघूया आपण खेकडे मिरच्या खाता का नाही. अं, बस तेच बघायचंय आता की खेकड्यांना मिरची खाऊ घाल.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
अरे घेतला घेतला. काय काय तिखट लागले.
माँ खराब हो जाएगा. मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा, मैं इनकी इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा.
आवड.
गेलं ते बी.
पाठीमागून गाडी येते आता, तर आम्ही ते गाडीवाले हात देऊन बघतो, थांबलं तर बरं आहे, नाही तर मग चला. तर काका थांबलेले.
कैसा है पानी बाबा उधर? पानी फुल है.
आम्हाला इथे गाडी भेटली चाचाची, चाचा सोबत आम्ही चाललोय.
करके फिर मैंने गाड़ी
अरे आवाज नाही आला पुन्हा म्हण.
जोरात जोरात जोरात. काका, अरे काका आहे. ए चिच्या.
नमस्कार मित्रांनो, तर आता आपण करणार आहे आपला ब्लॉगचं शेवट. तर आज आज सगळ्यांना चहा पाजली आपल्या आप्पानी, लल्लू आप्पानी. तर बघू शकता तुम्ही सगळ्यांनी. तर ब्लॉग आवडला असेल लाईक करून टाका आणि तुम्ही पण चहा प्यायले.